नमस्कार मित्रांनो, SQAAF सिरीजच्या आणखी एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, या अगोदर आपण जवळपास पाच ते सात व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघितलेले आहे आणि प्रत्येक विषय आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा म्हणजे SQAAF अंतर्गत क्षेत्र पहिले जे आहे त्यामध्ये एकूण उपक्षेत्रे बारा आहे आणि त्या अंतर्गत एकूण जे मानके असणार आहे ते त्रेचाळीस असणार आहे. तर मित्रांनो, त्या सर्व मानकांची माहिती सोबतच त्या मानकानुसार आपल्याला पुरावे कोणते लागणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासक आराखडा SQAAF अंतर्गत क्षेत्र एक नुसार आपल्याला एकूण मानके किती असणार आहे, स्तरनिहाय पुरावे कोणते लागणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, SQAAF अंतर्गत आपल्याला जे माहिती भरायची आहे त्यामध्ये एकूण सहा क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे व एकूण एकशे अठ्ठावीस मानकांची माहिती असणार आहे. तर या अगोदर आपण जे काही व्हिडिओ बघितलेले आहे, पाच ते सहा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर प्रत्येक विषयावर व्हिडिओ बघितलेले आहे, त्यामध्ये या सर्व गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहे. तर मित्रांनो, आता बघा, माहिती भरायला जेव्हा सुरुवात करणार आहोत तर पहिल्या क्षेत्रामध्ये जवळपास आपल्याला त्रेचाळीस मानकांची माहिती भरायची आहे. तर बघा, त्यानुसार आपल्याला कोणकोणते पुरावे लागणार आहे, पुराव्यांचे जे फोटो असणार आहे ते आता सरळ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. एक पीडीएफ मी आपल्याला दाखवणार आहे, त्या पीडीएफच्या माध्यमातून मी आपल्याला प्रत्येक मानकांसाठी कोणकोणते फोटो आपल्याला लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, मानक क्रमांक एक साठी आपल्याला स्तर एक मध्ये वर्गातील भिंतीवर लावलेल्या अध्ययन निष्पत्तीचा फोटो लागणार आहे. स्तर दोन मध्ये जर असेल तर चर्चासत्र आयोजनाचा फोटो लागणार आहे. तिसऱ्या स्तरामध्ये जर असेल तर पाठ नियोजन टाचनवहीचा फोटो लागणार आहे आणि चौथ्या स्तरामध्ये जर असेल तर आपल्याला अध्यापन विषयक मुख्याध्यापक सूचना, शालेय मीटिंग फोटो, प्रोसिडिंग फोटो इत्यादी लागणार आहे. तर मानक क्रमांक एक नुसार चारही स्तरामध्ये आपल्याला वेगवेगळे फोटो लागणार आहे. तर आपला स्तर कोणता आहे ते ठरवून आपल्याला तो जो फोटो आहे तो अपलोड करायचा आहे. तर बघा, स्तर मानक क्रमांक दोन मध्ये आपल्याला जो स्तर क्रमांक एक आहे त्यामध्ये सर्व इयत्तातील वार्षिक नियोजनाचा फोटो लागणार आहे. स्तर दोन मध्ये पालक मेळावा, माता पालक, शिक्षक पालक, पालक भेट इत्यादीचे फोटो लागणार आहे. स्तर क्रमांक तीन मध्ये परिसर भेट, क्षेत्र सहल, आनंददायी शनिवार उपक्रम फोटो, तंत्रज्ञान वापराचा फोटो इत्यादी लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार मध्ये जर असेल तर शिक्षक पालक सभेचे प्रोसिडिंगचा फोटो लागणार आहे. तर बघा, हे झालं मानक क्रमांक दोन साठी. त्यानंतर मानक क्रमांक तीन साठी आपल्याला पहिल्या स्तरामध्ये निष्ठा प्रशिक्षण प्रमाणपत्राचा फोटो लागणार आहे सर्व. त्यानंतर स्तर क्रमांक दोन साठी पाठ टाचन, घटक नियोजन, वार्षिक नियोजनाचा फोटो लागणार आहे. स्तर क्रमांक तीन साठी अतिरिक्त तासिका नियोजन, शिष्यवृत्ती परीक्षा तासिका फोटो लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार साठी पुरावा जो असणार आहे तो असणार आहे पाठ टाचन, घटक नियोजन, वार्षिक नियोजन, नाविन्यपूर्ण उपक्रम व त्याचे फोटो लागणार आहे. तर हे असणार आहे मानक क्रमांक तीन साठी. मानक क्रमांक चार मित्रांनो आपल्याला युडायस मध्ये जे काही आपण माहिती भरलेली आहे त्याचे आपल्याला स्क्रीनशॉट काढून त्याचा फोटो जोडता येणार आहे. इथे काही कारणास्तव ते दिलेलं नाही आहे. त्यानंतर मानक क्रमांक पाच जे आहे त्यासाठी पहिल्या स्तरामध्ये निष्ठा प्रमाणपत्र फोटो सर्व शिक्षकांचा लागणार आहे. पुरावा क्रमांक दोन जे स्तर दोन असणार आहे त्यासाठी पाठ टाचन, घटक नियोजन, वार्षिक नियोजन वगैरे लागणार आहे. स्तर क्रमांक तीन साठी नवीन उपक्रम कृतीयुक्त अध्यापन परिसर भेट यामध्ये केलेले अध्यापन याचा फोटो लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार मध्ये जर असेल तर अध्ययन निष्पत्ती स्तर गुणदान तक्ते, एफ एल एन गुणदान तक्ते, चांगला शेरा, विविध स्पर्धेचे फोटो लागणार आहे. तर हे असणार आहे मानक क्रमांक पाच साठी. मानक क्रमांक सहा जे आहे मित्रांनो त्यासाठी पहिल्या स्तरामध्ये अध्ययन निष्पत्तीचे गुणदान तक्ते लागणार आहे. दुसऱ्या स्तरासाठी शिक्षक पाठ टाचन, घटक नियोजन, वार्षिक नियोजन लागणार आहे. स्तर क्रमांक तीन साठी शिक्षक पाठ टाचन, घटक नियोजन, वार्षिक निरीक्षण नोंद, लॉगबुक वगैरे लागणार आहे. आणि चौथ्या स्तरासाठी विद्यार्थ्यांनी तयार केलेला कृती कार्यक्रम याचा फोटो लागणार आहे. तर हे असणार आहे मानक क्रमांक सहा साठी. मानक क्रमांक सात ते खाली आलेला आहे. तर बघा मानक क्रमांक सात साठी आपल्याला स्तर पहिल्या स्तरासाठी तंत्रज्ञान वापराचे वेळापत्रक प्रत्यक्ष वापर वापराचा फोटो लागणार आहे. स्तर क्रमांक दोन मध्ये जर असेल तर स्मार्ट क्लासरूम फोटो, वेळापत्रक अध्यापन करतानाचा फोटो लागणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक तीन साठी विविध फोटो आपल्याला असाइनमेंट, माइंड मॅप वगैरे हाताळणी करतानाचे फोटो लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार साठी आपल्याला स्वतः तंत्रज्ञान वापर करतानाचा फोटो लागणार आहे. इत्यादी फोटो आपल्याला तिथे मानक क्रमांक सात साठी लागणार आहे. तर मानक क्रमांक आठ जे आहे त्यासाठी आपल्याला स्वाध्यायी कृती दर्शवणारे वार्षिक नियोजन, मूल्यमापन तंत्र यादी याचा फोटो लागणार आहे स्तर एक साठी. स्तर दोन मध्ये जर असेल तर नमुना पाठ टाचन लागणार आहे. स्तर क्रमांक तीन साठी समग्र विकास पत्रक नमुना मूल्यमापन नोंदवही पुरावा लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार साठी स्वाध्यायी मूल्यांकन दर्शवणारे समग्र प्रगती पत्रक नमुना लागणार आहे. तर हे मानक क्रमांक आठ साठी असणार आहे. मानक क्रमांक नऊ साठी आपल्याला पहिल्या स्तरामध्ये पर्यावरण जनजागृती करण्याकरिता आयोजित केलेले कार्यक्रम याचा फोटो लागणार आहे, वादविवाद स्पर्धा, भाषण वगैरे. त्यानंतर स्तर क्रमांक दोन साठी इको क्लब स्थापना अहवाल फोटो लागणार आहे, इको क्लब संख्या दर्शवणारा विद्यार्थी फोटो. त्यानंतर स्तर क्रमांक तीन साठी आपल्याला विद्यार्थ्यांनी घेतलेल्या कार्यशाळेचा फोटो लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार साठी जलसंधारण किंवा मृदा संवर्धन फोटो, कचरा व्यवस्थापन इत्यादीचा फोटो आपल्याला तिथे लागणार आहे.
तर हे झाले मित्रांनो एकूण मानक नऊ पर्यंत. आता मित्रांनो, मानक क्रमांक दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा हे आपल्याला जिल्हा परिषद शाळा जे आहे त्यांच्यासाठी लागू नसणार आहे. तर त्यामुळे हे आपण सोडून देणार आहोत. त्यानंतर मानक क्रमांक सतरा जे आहे त्याच्यासाठी स्तर क्रमांक एक साठी क्रीडा नियोजन फोटो, क्रीडा साहित्य नोंदवहीचा फोटो लागणार आहे. स्तर दोन मध्ये जर असेल तर मैदानाचा फोटो, मैदानी खेळ, बैठे खेळ फोटो इत्यादीचा फोटो आपल्याला तिथे जोडता येणार आहे. स्तर क्रमांक तीन साठी क्रिया क्रीडा नियोजन फोटो, क्रीडा तासिका, वेळापत्रक सर्व फोटो लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार मध्ये जर असेल तर क्रीडा उपक्रम यादीचा फोटो, शारीरिक शिक्षण खेळ घेताना मैदानावरील फोटो इत्यादी फोटो आपल्याला तिथे लागणार आहे. तर त्यानंतर मानक क्रमांक एकोणवीस जे आहे यासाठी आपल्याला पहिल्या स्तरामध्ये प्रशस्त ॲप प्रशिक्षण प्रमाणपत्राचा फोटो लागणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक दोन मध्ये जर असेल तर प्रशस्त ॲप व विद्यार्थी नोंदीचा स्क्रीनशॉट फोटो लागणार आहे. स्तर क्रमांक तीन मध्ये जर असेल तर अध्ययन अक्षम स्वमग्न विद्यार्थी नोंदीचा फोटो लागणार आहे. आणि स्तर क्रमांक चार साठी सी डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना हाताळण्याचा प्रशिक्षण पुरावा तो फोटो लागणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक अठरा साठी स्तर एक साठी आरोग्य तपासणी करतानाचा फोटो लागणार आहे. स्तर दोन साठी आरोग्य तपासणी करतानाचा फोटो, लसीकरण फोटो, जनता दिन वगैरे साजरा करतानाचा फोटो. स्तर क्रमांक तीन साठी आरोग्य तपासणी करतानाचा फोटो, आरोग्य तपासणी कार्ड फोटो वगैरे. आणि स्तर क्रमांक चार आरोग्य तपासणी करतानाचा फोटो, आरोग्य तपासणी कार्ड फोटो वगैरे, सभे सभेचे वगैरे फोटो लागणार आहे. त्यानंतर मानक क्रमांक वीस जे असणार आहे ते असणार आहे स्तर क्रमांक एक साठी मूल्य शिक्षण मार्गदर्शन मार्गदर्शन करतानाचा फोटो. स्तर क्रमांक दोन साठी शिक्षक नोंदवही, पाठाचा नोंदवही. स्तर क्रमांक तीन साठी सण उत्सव दिनविशेष यांचे फोटो, सांस्कृतिक कार्यक्रम फोटो. आणि स्तर क्रमांक चार साठी समाज सहभाग चित्र फोटो, पथनाट्य इत्यादी. त्यानंतर मानक क्रमांक बावीस जे आहे मित्रांनो त्यासाठी लागणाऱ्या स्तर क्रमांक एक मध्ये सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन नोंदवही फोटो. स्तर क्रमांक दोन साठी मूल्यमापनाचे नमुना पुरावे, समग्र प्रगतीपत्रक. स्तर क्रमांक तीन साठी कृती कार्यक्रम फोटो आणि स्तर क्रमांक चार साठी समग्र प्रगतीपत्रक विद्यार्थी संचिका फोटो. त्यानंतर मानक क्रमांक एकवीस जे आहे त्यासाठी स्तर क्रमांक एक साठी पर्यावरण संवर्धन वृक्षारोपण करतानाचा फोटो. स्तर दोन मध्ये मूल्यमापन आधारित वेळापत्रक फोटो. स्तर क्रमांक तीन मध्ये एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रम सहभाग अहवाल फोटो. आणि त्यानंतर स्तर क्रमांक चार साठी सामाजिक कार्य कार्यात सहभाग फोटो, मूल्यांवर आधारित शाळेतील बातमी फलक फोटो इत्यादी. त्यानंतर मानक क्रमांक तेवीस साठी पहिल्या स्तरामध्ये सहयोगी आणि स्वयं मूल्यमापनाबाबत शिक्षक प्रशिक्षण अहवाल फोटो. स्तर दोन साठी पाठनियोजनासह शिक्षकांनी दैनंदिन प्रत्येक वर्गाची फोटो. त्यानंतर स्तर क्रमांक तीन मध्ये सहयोगी मूल्यांकनाचे अभिलेखे फोटो आणि स्तर चार साठी स्वयं मूल्य मूल्यांकनाचे अभिलेखे समग्र प्रगतीपत्रक फोटो. त्यानंतर मानक क्रमांक चोवीस जे असणार आहे त्यासाठी स्तर एक मध्ये मूल्यांकनासाठी शिक्षक सक्षमीकरण कार्यक्रम अहवाल फोटो, स्तर क्रमांक दोन साठी नमुना पाठ नियोजन फोटो, स्तर क्रमांक तीन साठी विज्ञान प्रदर्शन किंवा शाळेत प्रयोग करतानाचा फोटो आणि स्तर क्रमांक चार साठी विज्ञान गणित प्रकल्प यादी शिक्षक विद्यार्थ्यांनी केलेली फोटो प्रश्नपेढी विद्यार्थी विज्ञान व गणित इत्यादी सर्व इयत्ता फोटो. त्यानंतर मानक क्रमांक पंचवीस साठी स्तर एक पुरावा असणार आहे मूल्यांकन वेळापत्रक, नमुना नोंदी, उपचारात्मक उपक्रमाचे दस्तऐवज. त्यानंतर स्तर दोन साठी असणार आहे समग्र प्रगती पत्रकाच्या नोंदी फोटो, स्तर तीन साठी असणार आहे समग्र प्रगती पत्रकाच्या नमुना, समग्र प्रगती पत्रक नोंदी आणि चौथ्या स्तरासाठी B R C C R C अभिप्राय हे असणार आहे मानक क्रमांक पंचवीस साठी. मानक क्रमांक सव्वीस साठी मित्रांनो स्तर एक मध्ये शाळेसाठी उपलब्ध असणारे स्लॅब नॅस एसीएस जिल्हा अहवाल विश्लेषण दस्तऐवज. स्तर दोन मध्ये जर असेल तर स्लॅश नॅस नंतरच्या प्रक्रियेवर शिक्षकांचे क्षमता विकसन प्रशिक्षण, स्तर तीन मध्ये कृती कार्यक्रम विद्यार्थी प्र, प्रतिक्रिया आणि चौथ्या स्तरामध्ये स्लॅश नॅस प्रशिक्षणाच्या वेळी जिल्ह्याने ठरवलेल्या लक्ष्यानुसार त्याचे अध्ययन क्षमता वृद्धीचे लक्ष्य निर्धारित करते त्या लक्ष्याचे दस्तऐवज. त्यानंतर मानक क्रमांक अठ्ठावीस साठी स्तर क्रमांक एक मध्ये पॅटचा अहवाल फोटो, स्तर दोन साठी पॅट शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रमाचा फोटो, पॅट स्तर तीन साठी कृती कार्यक्रम विद्यार्थी प्रक्रिया फोटो प्रतिक्रिया फोटो आणि स्तर चार साठी पॅट सर्व प्रकारचे दस्तऐवज फोटो. त्यानंतर मानक क्रमांक सत्तावीस स्तर एक साठी असणार आहे विद्यार्थी सर्वेक्षण अहवाल फोटो, स्तर दोन साठी पालक भेट रजिस्टर फोटो, स्तर तीन साठी शिक्षक पालक मीटिंग रजिस्टर फोटो आणि चौथ्यासाठी स्तर चार साठी एक नंबर रजिस्टरचा फोटो. त्यानंतर मानक क्रमांक चौतीस मित्रांनो पहिल्या स्तरासाठी निपुण भारत प्रकल्प यादी गणित फोटो, दुसऱ्या स्तरावर जर असेल तर एफ एल एन बाबत पालक मीटिंग फोटो, तिसऱ्या स्तरावर असेल तर निपुण मीटिंग दिनदर्शिका वाढतानाचा फोटो आणि स्तर चौथ्यामध्ये जर असेल तर निपुण लक्ष गाठलेल्या विद्यार्थ्यांचा फोटो. त्यानंतर मानक क्रमांक एकतीस साठी पहिल्या स्तरामध्ये अध्ययन अध्यापन साहित्य यादी, दुसऱ्या स्तरामध्ये पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांकडे उपलब्ध असल्याचा पुरावा, त्यानंतर तिसऱ्या स्तरामध्ये स्थानिक भाषेतून तयार केलेली अध्ययन अध्यापन साहित्य आणि चौथ्या स्तरासाठी आजी आजोबांनी सांगितलेल्या कथाचे नोंदी डेटा फोटो. त्यानंतर मानक क्रमांक बत्तीस साठी स्तर एक मध्ये नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती उपयोग फोटो, दुसऱ्या स्तरासाठी नमुना पाठ नियोजन, तिसऱ्या स्तरासाठी नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती उपयोगात आणलेली शैक्षणिक साहित्य हाताळणी करण्याचे फोटो आणि चौथ्यासाठी सर्व शिक्षक नाविन्यपूर्ण अध्ययन पद्धती उपयोगात फोटो. त्यानंतर मित्रांनो मानक क्रमांक तेहतीस साठी असणाऱ्या स्तर क्रमांक एक मध्ये मूल्यमापन पद्धतीचे नमुना दस्तऐवज नोंदवही फोटो, दुसऱ्या स्तरामध्ये असणाऱ्या शिक्षकांना प्रशिक्षण व अभिप्राय दिल्याचा नोंदी फोटो, तिसऱ्या स्तरासाठी असणार आहे आकारिक मूल्यमापन नोंदी फोटो आणि चौथ्या स्तरासाठी असणार आहे सर्व मूल्यमापनाचे दस्तऐवज फोटो. त्यानंतर मानक क्रमांक तेहतीस असणार आहे स्तर एक पुरावा स्तर एक साठी पुरावा असणार आहे मूल्यमापन पद्धतीचे नमुना दस्तऐवज नोंदवहीचे फोटो. दुसऱ्यासाठी असणार आहे शिक्षकांना प्रशिक्षण व अभिप्राय दिल्याचा नोंदी फोटो. तिसऱ्या स्तरासाठी असणार आहे आकारिक मूल्यमापन नोंदीचे फोटो आणि चौथ्या स्तरासाठी असणार आहे सर्व मूल्यमापनाचे दस्तऐवज फोटो. त्यानंतर मानक क्रमांक पस्तीस आहे पहिल्या स्तरासाठी जवळपासच्या शाळांना संस्थांना नियोजन भेट कार्यक्रमाची यादी. दुसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या भेटीदरम्यान केलेल्या कृती कृती कार्यक्रमाची यादी. तिसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी भेट दिल्यानंतर अभिप्राय, विज्ञान प्रदर्शन इत्यादी फोटो. आणि चौथा स्तर जर असेल तर आजूबाजूच्या शाळेंनी मिळून ठरवलेले विविध गुणदर्शन व क्रीडा दिनाचे फोटो हे असणार आहे मानक क्रमांक पस्तीस साठी. मानस मान तर मित्रांनो इथे मानके जे आहे ते अधेमध्ये झालेले आहे. तर बघा मानक क्रमांक एकोणतीस साठी स्तर एक साठी जे असणार आहे ते असणार आहे ई सी सी ई म्हणजे early childhood care and education या विषयावर शिक्षक प्रशिक्षण पुरावा. स्तर दोन साठी असणार आहे चालू शैक्षणिक वर्षात बालवाटिका प्रवेश घेतलेली विद्यार्थी प्रवेश संख्या फोटो. तिसऱ्या स्तरासाठी असणार आहे निष्ठा प्रशिक्षण प्रमाणपत्र, इयत्ता पहिली विद्यार्थी हजेरी वगैरे. आणि चौथ्या स्तरासाठी असणार आहे निपुण भारत अंतर्गत विद्यार्थी कामगिरी सर्व रेकॉर्ड फोटो. त्यानंतर मानक क्रमांक तीस साठी पहिला पुरावा असणार आहे स्तर एक साठी अध्ययन अध्यापन साहित्याची यादी. दुसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या पाठ्यपुस्तक वाटप रजिस्टर फोटो. तिसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या स्थानिक भाषेतील पुस्तकांची यादी फोटो आणि चौथ्या स्तरासाठी असणाऱ्या निपुण व्हिडिओ दाखवण्याचे फोटो. त्यानंतर मित्रांनो मानक क्रमांक छत्तीस जे आहे त्यासाठी असणाऱ्या स्तर एक मध्ये मानसिक व भावनिक आरोग्य संदर्भात घेतलेल्या कार्यक्रमाची यादी. दुसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या गट समुपदेशकाच्या सत्राची संख्या आणि सहभागी झालेल्या मुलांची माहिती अहवाल फोटो. तिसऱ्या स्तरासाठी असणाऱ्या वरील दोन्ही स्तरावरील अहवाल फोटो व दर दर्शनाचे आठवड्यातील वेळापत्रक फोटो. आणि चौथ्या स्तरासाठी असणाऱ्या वरील दोन्ही स्तरावरील अहवाल फोटो व दर्शनाचे आठवड्यातील वेळापत्रक फोटो. त्यानंतर मानक क्रमांक अडतीस असणाऱ्या स्तर एक पुरावा शालेय नियोजनाचे फोटो. स्तर दोन साठी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आयोजित कौशल्य आधारित विषय मंडळाचे पुरावे नोंदवही फोटो. स्तर तीन साठी असणाऱ्या कौशल्यावर आधारित प्रकल्पाचे नमुने विद्यार्थी बनवलेल्या किल्ल्याचे प्रकल्पाचे फोटो. आणि चौथ्या स्तरासाठी असणाऱ्या शिक्षक आणि विद्यार्थी यांनी केलेल्या प्रकल्पाच्या नोंदी फोटो. त्यानंतर मानक क्रमांक चाळीस जे असणारे मित्रांनो ते असणाऱ्या स्तर एक साठी ग्रंथालयातील विविध मूल्यांचे पुस्तके फोटो. स्तर दोन साठी असणाऱ्या पाठ नियोजन. स्तर तीन साठी असणाऱ्या तज्ज्ञांची व्याख्याने कार्यशाळा तपशील फोटो आणि स्तर चार साठी असणाऱ्या समुदाय व पालक यांच्यासाठी आयोजित कार्यक्रमाचे फोटो. त्यानंतर मानक क्रमांक बेचाळीस स्तर एक साठी असणाऱ्या शाळेचे नियोजन फोटो. स्तर दोन साठी असणाऱ्या विद्यार्थी शिक्षकांनी जनजागृती केलेल्या उपक्रमाची यादी फोटो. स्तर तीन साठी असणाऱ्या फक्त विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या जनजागृती व उपक्रमाची यादी फोटो. आणि स्तर चार साठी असणाऱ्या राष्ट्रीय पातळीवर दखल घेतलेल्या उपक्रमाची यादी पुरावा फोटो. त्यानंतर मानक क्रमांक सदतीस इकडे आलेला आहे, त्यामध्ये असणाऱ्या स्तर एक साठी पुरावा नाविन्य प्रकल्पाच्या नोंदी शालेय गुणवत्ता सुधार यांचे उपक्रम. स्तर दोन साठी पुरावा असणाऱ्या नाविन्य प्रकल्पाच्या नोंदी शालेय गुणवत्ता सुधार यांचे उपक्रम व प्रकल्प.
स्तर तीन साठी पुरावा असणार आहे गुणवत्ता कक्ष स्थापन करणे व कार्याच्या नोंदी ठेवणे, अहवाल फोटो. त्यानंतर स्तर क्रमांक चार असणार आहे विद्यामृत पोर्टलवर नाविन्यपूर्ण प्रकल्पाची नोंद, पोर्टलची लिंक टाकणे. त्यानंतर मानक क्रमांक एक्केचाळीस असणार आहे मित्रांनो, पहिल्या स्तरामध्ये एकात्मिक वार्षिक अध्यापन नियोजन, वार्षिक घटक नियोजन. स्तर दोन साठी पुरावा असणारे पालक सभा, कार्यशाळा, मीटिंगचे फोटो. स्तर तीन साठी पुरावा असणाऱ्या भारताचे ज्ञान एकत्रित करणारे नमुना पाठ टाचन नियोजन आणि चौथ्या स्तरासाठी पुरावा असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या प्रकल्पाचे नियोजन. मानक क्रमांक त्रेचाळीस जे आहे मित्रांनो ते असणाऱ्या स्तर एक साठी पुरावा नाविन्यपूर्ण अध्या अध्यापन पद्धती यादी व टिपणे फोटो. स्तर दोन साठी असणारे पुरावा पाठनियोजन नोंदी फोटो. स्तर तीन साठी असणारे प्रशिक्षण मार्गदर्शन करतानाचा फोटो शिक्षकांचा आणि स्तर चार साठी पुरावा असणाऱ्या शिक्षकांनी मासिके व वर्तमानपत्रात लिहिलेले लेख फोटो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला जे SQAAF अंतर्गत आपल्याला त्या पोर्टलवर माहिती भरायची आहे त्यामध्ये सहा क्षेत्र क्षेत्रामध्ये एकशे अठ्ठावीस मानकाची माहिती भरायची आहे. त्यामध्ये पहिलं जे क्षेत्र आहे त्यामध्ये एकूण त्रेचाळीस मानके असणार आहे आणि त्या त्रेचाळीस मानकांसाठी आपल्याला स्तरनिहाय कोणते पुरावे लागणार आहे त्याची माहिती आपण या पीडीएफच्या सहाय्याने सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो आपल्याला जर पीडीएफ हवी असेल तर मला कॉमेंट्स करा, मी या पीडीएफची लिंक आपल्याला शेअर करणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.